Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
पैगंबर जयंतीनिमित्त आपण आज केक वाटप करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम दौंड रिक्षा महासंघाच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ईद ए आम्ही या ठिकाणी जश्न ए ईद मिलादुन्नबी या निमित्तानं हा जो कार्यक्रम घेतला दौंड रिक्षा महासंघाच्या वतीनं, तर मोहम्मद पैगंबर यांनी संपूर्ण मानवते जातीला शांततेचा, सद्भावनेचा आणि अतिशय मानव कल्याणाचा जो काही मार्ग सांगितला, त्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये ज्या सर्व जाती धर्मियांना एकत्र आणलं, त्यानिमित्तानं आमचा दौंड रिक्षा महासंघ कर्तव्याची जाण आणि हक्काचा अभिमान या दृष्टिकोनातून काम करतोय. आज मी असेल, स्वतः प्राध्यापक डॉक्टर भीमराव मोरे, आमचे जावेद भाई असतील, उत्तम भाऊ असतील, राजू बोर्डे असतील, त्याचबरोबर आमचे बाबासाहेब कोरे असतील, नाना मोरे असतील, सर्वांनी हा कार्यक्रम घेतला. आलेल्या सर्व आपल्या भावांचं, आमच्या मुस्लिम भाईंचं आम्ही स्वागत केलं आणि केक वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. जय भीम, नमो बुद्धाय, अस्सलाम वालेकुम.